माणुसकी जपणाऱ्या स्वर्गीय शंकरनाना खर्डे पाटील यांची जयंतीनिमित्त विविध उपक्रमाने आदरांजली. स्वर्गीय शंकरनाना खर्डे पाटलांची माणुसकी ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे यांच्या रूपाने आजही जिवंत. स्वर्गीय शंकरनाना खर्डे पाटील यांनी कोल्हार भगवतीपूरच्या राजकारणात राजकारणापलीकडे जाऊन माणुसकी जपली. वडिलांच्या पावलांवर पाऊल ठेवून ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांनीही कोल्हारच्या ग्रामस्थांबरोबर माणुसकीचा धर्म आजही जपलाय. शंकरनाना खर्डे पाटील यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त कोल्हार भगवतीपूर येथील भगवती माता मंदिराच्या भक्तनिवासमध्ये रक्तदान शिबिर व मोफत रक्तगट तपासणी शिबिर संपन्न झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रामनाथ देवकर होते. कोल्हार मेडिकल असोसिएशन, शंकरनाना खर्डे पाटील सामाजिक सेवा संघटना व साईबाबा रक्तपेढी यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी रक्तदात्यांच्या संख्येनं शंभरी गाठली. अर्थात शंभरहून अधिक रक्तदात्यांनी स्वयंस्फूर्तीनं रक्तदान केलं. यामध्ये मुस्लिम बांधवांनी केले रक्तदान. तसेच अनेक नागरिकांनी नेत्रदान फॉर्म भरून दिले. यावेळी गरजूवंत, गोरगरीब, वयोवृद्ध, भिक्षुक महिलांना साड्या वाटप करण्यात आल्या. याप्रसंगी ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून देताना सांगितले की स्वर्गीय शंकरनाना खर्डे पाटील यांचे सर्वांशी राजकारणाविरहित घनिष्ठ संबंध होते. कोल्हार भगवतीपूरच्या बाजारपेठेची भरभराट असो अथवा भगवती देवी मंदिर उभारणी कार्य असो, त्यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक, शेती आदी सर्व क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलं. स्वर्गीय नानांनी गावासाठी निस्वार्थ सेवा करीत आयुष्यभर ते सामाजिक जीवन जगले असल्याच्या भावना कोल्हार बुद्रुकचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे यांनी व्यक्त केल्या. याप्रसंगी ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे, डी के खर्डे, भरत खर्डे, संपत बाळकृष्ण खर्डे, अण्णासाहेब खर्डे, लोणी खुर्दचे सरपंच जनार्दन घोगरे, बाळासाहेब अंभोरे, व्यापारी पतसंस्थेचे अध्यक्ष संजय शिंगवी, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सुधीर खर्डे, श्रीरामपूर जिल्हा दूध संघाचे माजी संचालक अनिल खर्डे, बालरोगतज्ज्ञ डॉक्टर सुनील खर्डे, शंकर नाना खर्डे पाटील सेवा संघटनेचे अध्यक्ष अजित मोरे, कोल्हार बुद्रुक सोसायटीचे अध्यक्ष अरुण खर्डे, बी के खर्डे, ज्ञानेश्वर खर्डे, ऋषिकेश खांदे, गोरख खर्डे, पंढरीनाथ खर्डे, कोल्हार ग्रामपंचायतीच्या सरपंच दिका दिलीप बोरुडे, कोल्हार येथील ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कॉम्रेड सुरेश पानसरे, तुषार बोराडे, दत्तात्रय फलटणे, शिवकुमार जंगम यांनी मनोगत व्यक्त केलंय. पत्रकार संजय कोळसे यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय. एस आर बी न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
स्वर्गीय शंकरनाना खर्डे पाटील आज यांचा स्मरण दिन आणि आज या निमित्ताने होत असलेल्या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाला आज आम्हाला उपस्थित राहण्याचं भाग्य मिळालं. आदरणीय सुरेंद्र पाटील खर्डे, अनिल पाटील खर्डे, सुनील पाटील खर्डे, खर्डे परिवार व नानांचे मित्रमंडळांनी हा जो उपक्रम चालवलेला आहे, रक्तदान नव्हे जीवदान, एक रक्ताची बाटली दोन लोकांचं जीवदान देऊ शकते आणि अशा रक्तदानाच्या मोहिमेमधून नानांचे विचार समाजापर्यंत जाण्याचं काम होत आहे. एक उत्तुंग व्यक्तिमत्व जे कोल्हारमध्ये घडलं, न पुन्हा असा नेता घडणार नाही, न पुन्हा असे पाटील घडणार नाही, न असे आम्हाला गुरु मिळणार नाही. ज्यांनी या कोल्हारच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा प्रचंड मोठा वाटा आहे, कोल्हारमध्ये आज जी काही बाजारपेठ दिसते, आज जे काही विकास दिसतं, या विकासाचा पाया ज्यांनी रचला असेल तर ते आदरणीय स्वर्गीय शंकर नाना खर्डे पाटील आणि त्यांचा वारसा जो पुढे सुरेंद्र पाटील खर्डे आणि खर्डे परिवाराने चालवला, खरोखर हे कौतुकास्पद आहे. आणि आज या ठिकाणी नानांचे विचार, साधे राहणे, उच्च विचारसरणी, गावातील किती गोरगरीब अठरा पगड जातीच्या लोकांना सामावून घेणारं व्यक्तिमत्व, भगवती मंदिराची निर्मिती ज्या परिस्थितीत केली तो काळ आम्हाला आठवतो. अनेक लोकांना बरोबर घेऊन काम केलं. मंदिर भव्य उभं राहिल्यानंतर त्या मंदिरासाठी नाना स्वतः उभे राहायचे, प्रत्येक व्यक्तीला कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यायचे, तेव्हा तो लोकसहभागातील कार्यक्रम भव्य दिव्य व्हायचा. आज पावलोपावली नानांची आठवण येते, नानांच्या विचाराची आठवण येते. असा एकही दिवस जात नसेल का ज्या क्षणी नानांची आठवण आली नाही. आजही नानांचा या चौकामध्ये, या गावामध्ये सार्वजनिक ज्यावेळेस कार्यक्रम असतो त्यावेळेस नाना या ठिकाणी जिवंत असल्याचा भास काही लोकांना, आमच्यासारख्या निष्ठावंत माणसांना होतो. कारण नानांचे जे चांगले पैलू आहेत ते आम्ही अतिशय जवळून घेतलेले आहेत. आणि अशा या महान व्यक्तिमत्वाला मी महाराष्ट्र राज्य जंगम समाज संघटनेच्या वतीने, टपरी गाळेधारक व्यापारी संघटनेच्या वतीने व जंगम परिवाराच्या वतीने आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या कोल्हार गावाचं जे वैभव हरपण्याचं काम होतंय त्याच्यामध्ये सुरेंद्र पाटील खर्डे, अनिल पाटील खर्डे, सुनील पाटील खर्डे त्यांच्या ग्रामपंचायतीच्या अतिशय चांगल्या कार्यातून त्यांनी अजूनही लक्ष द्यावं हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि हीच नानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील यांच्या अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशीव्या जयंतीनिमित्त सर्व ग्रामस्थ आज कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टच्या भक्तनिवास येथे उपस्थित राहिले.
विचाराची देवाणघेवाण व याची जडण या निमित्ताने जे जयंतीनिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केला गेला. ब्लड डोनेशन कॅम्प हा रक्तदान का करतात? रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. तर रक्तदानातून जे काही आज स्वर्गीय शंकरनाना खर्डे पाटील यांच्या विचाराचा वारसा जो पुढे चालवायचा आहे, तर तो ह्या रक्तदानातून आज आपण संपन्न केला. रक्तदानाचा एक आदर्श घेतला जातो. रक्तदानातून जे ज्याचा जो उपयोग आहे त्याच्यातून आपल्या शरीरामध्ये होणारे बदल, त्या बदलानुसार या रक्ताने दुसऱ्याची गरज भागते, अडचणीत येणाऱ्या रुग्णांना एक सहायता मिळते. तर अशा या ज्येष्ठ व्यक्तिमत्वाच्या जयंतीनिमित्त रक्तदान केल्यामुळे आज जे काही मनामध्ये व विचारामध्ये आज बदल आज घडला आहे तोच आत्मसात सर्वांनी करावा व अशी संधी प्राप्त होऊन प्रत्येकाने रक्तदान करावे, हेच आजच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना आवाहन करतो.
संपादन केलेला होता. परंतु स्वर्गीय दादांच्या निधनानंतर कुटुंबाची जबाबदारी नानांवरती आली आणि नानांनी राजकीय संन्यास घेतला आणि गावापुरतं परिसरापुरतं सामाजिक काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल किंबहुना बऱ्याच जणांना किंवा प्रत्येकाला अनुभव आलेला आहे नानांचा. मग ते कौटुंबिक वाद असतील, शेतीचे वाद असतील, नवरा बायकोचे भांडणं असतील, कुठं उधारी गुंतलेली असेल, पैशाचे आर्थिक व्यवहार असतील, तर हे सगळे वाद जसे माधव पाटलाच्या काळात माधव पाटील मिटवत होते, त्यांच्यानंतर स्वर्गीय नानांनी हे वाद मिटवण्याचं काम केलं आणि लोकांचा, मी सांगितलं की राजकारण बाजूला ठेवून नाना काम करायचे आणि लोकांचा सुद्धा कोणी कुठल्या पार्टीचा असो पण काम अडलं की लोक नानाकडे यायचे, कारण नाना न्याय देतील याची लोकांना कल्पना होती आणि नानांवरती विश्वास होता. नानांनी दुजाभाव किंवा आपल्या पार्टीचा आहे, माझ्या घरातला आहे म्हणून त्याची बाजू घेतली पाहिजे <coughs> असं कधी केलं नाही. <clears throat> ज्याची बाजू रास्त आहे, जो न्यायाची बाजू आहे ती बाजू नेहमी नानांनी धरली. म्हणून आज त्यांच्या गेल्या जाण्यानंतर सुद्धा लोकांना आजही कोल्हारमध्ये कुठं ना कुठं कसल्या ना कसल्या कारणास्तव नानांची आठवण येत असते. आजची परिस्थिती कोल्हार भगवतीपूरची बाजारपेठ एवढी मोठी झालेली आहे, लोकसंख्या एवढी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, बाहेरचे लोक म्हणजे जे कोल्हारशी त्यांचा संबंध नव्हता पण व्यापारानिमित्त नोकरीनिमित्त कोल्हारमध्ये आले, अशा लोकांचं वास्तव्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलं. त्यांना नानांचा परिचय कमी आहे, साहजिक आहे, ते त्या काळामध्ये इथं नव्हते किंवा वीस वर्षापूर्वी जी पिढी वर्ष दोन वर्षाची होती त्यांनाही स्वर्गीय नाना, स्वर्गीय माधवदादा यांच्याबद्दलची कल्पना नाही. आता आमचे मित्र तुषार बोराडेंनी सांगितलं की भगवती देवी मंदिर, तर याचा इतिहास सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की पूर्वीचं भगवती देवी मंदिर कसं होतं. सगळ्या ग्रामस्थांची अपेक्षा होती, मागणी होती की या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, मोठं मंदिर झालं पाहिजे. पुढाकार कोणी घ्यायचा हा प्रश्न होता. त्यावेळेस सगळे ज्येष्ठ मग एल आर तात्या असतील, आप्पाभाऊ खर्डे असतील, रावसाहेब खर्डे असतील, सगळेच लोक एकत्र आले, जेवढे वारकरी संप्रदायातले होते, ज्यांना धार्मिक कामाची आवड होती, आणि त्यांनी नानांना गळ घातली की तुम्ही पुढाकार घ्या, त्याशिवाय हा हे मंदिराचं काम सुरू होणार नाही. नानांना दोन्ही गावावरती विश्वास होता आणि कुठलाही पैसा नसताना गावकऱ्यांच्या साथीनं हे सगळे ज्येष्ठ जे होते नानांसोबत, अशोक शेठ गुगळे असतील, बाळासाहेब आंबोरे असतील, या सगळ्या लोकांच्या मदतीने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने जीर्णोद्धाराचं काम सुरू झालं आणि आज खूप मोठं भव्य दिव्य मंदिर असं आपल्या इथं उभं राहिलं. आज जे भगवती देवी मंदिराच्या माध्यमातून इतर मंदिरांचा विकास आपल्या गावामध्ये झाला, तो जो करता आला तर त्याचा मुख्य स्रोत, आर्थिक स्रोत जे होतं ते भगवती देवी मंदिर होतं. भगवती देवी मंदिर झालं नसतं तर हे बाकीच्या मंदिरांचा सुद्धा विकास करणं एवढं सोपं नव्हतं. कारण वर्गणी गोळा करून हे सगळं काम करणं, वर्गणी देताना वर्गणी गोळा करायला कोण येतंय, आपण कोणाच्या ताब्यात पैसा देतो याचा सुद्धा लोक विचार करतात. आणि नाना आणि नानांचे जे सहकारी खांदेमामा असतील, भास्करराव बोराडे असतील, हे सगळेच लोक, आता बरेचसे लोकांचे नाव माझ्या स्मरणात नाही किंवा घेता येत नाही, ह्या लोकांवरती गावकऱ्यांचा, ग्रामस्थांचा विश्वास होता, व्यापाऱ्यांचा विश्वास होता. मोठ्या प्रमाणात निधी आला, हे मंदिर झालं, याचं उत्पन्न वाढलं, ह्या उत्पन्नातून बाकीच्या मंदिरांचा विकास करता आला. म्हणजे जे पाया रचलेला आहे तर ह्या सगळ्या जुन्या लोकांनी कोल्हारच्या वैभवामध्ये वाढ करण्याचा, कोल्हारची बाजारपेठ फुलवण्याचा, ह्या सगळ्या लोकांच्या प्रयत्नातून हे शक्य झालं. मी नेहमी सांगत असतो की कोल्हारची बाजारपेठ सुरक्षित राहावी, वाढावी, इथल्या व्यापाऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी सदैव माधवदादा असतील, शंकरनाना असतील, यांनी त्यांना संरक्षण दिलं. म्हणून या ठिकाणी चांगल्या प्रकारे व्यापार फुलला, व्यापाऱ्यांना संरक्षण मिळालं, कुठली भीती वाटत नव्हती आणि कुठं अन्याय झाला तर आपल्याला नानांकडे न्याय मिळेल ही लोकांची भावना होती. असं काम नानांनी या ठिकाणी केलं. दत्ता फलटणींनी एक खंत मांडली, मी मुलगा म्हणून तर मला निश्चित ती खंत आहे. हे जे आपण भक्तनिवासमध्ये बसलेलो आहे, हे भक्तनिवासचं उद्घाटन पालकमंत्री वळसे पाटील होते, त्यांच्या हस्ते या भक्तनिवासचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्याची एक कौन्सिल इथं बाहेरून लावलेली होती, त्यावरती विश्वस्त मंडळ होतं, त्यावेळेस नाना अध्यक्ष होते आणि मी सरपंच होतो आणि वळसे पाटलांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे.
तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात पण समावेश त्या काळामध्ये झालेला आहे. पण दुर्दैवाने या बिल्डिंगचं डागडुजीचं काम चालू झाल्यानंतर ती कौन्सिल काढण्यात आली आणि नंतर बसवणार आहे बसवणार आहे असं सांगण्यात आलं, परंतु ती आजपर्यंत बसली नाही. मला बऱ्याच जणांनी तक्रार केली की पाटील तुम्ही सांगा ती कौन्सिल नानांनी त्यांनी एवढं मोठं योगदान दिलेलं आहे या मंदिरासाठी, तर त्यांचं नाव कुठंतरी असलं पाहिजे. तर मी नेहमी सांगत आलो की नानांचा एक स्वभाव होता, नावासाठी त्यांनी काही केलं नाही की माझी कुठंतरी पाठी लागावी म्हणून माझी ओळख राहील, ही त्यांच्या मनात कधी नव्हतं. त्यांनी निस्वार्थ सेवा गावाच्यासाठी केलेली आहे आणि जी जुनी पिढी आहे त्यांना सगळ्यांना माहिती आहे कोणाचं योगदान काय. त्यामुळे कुठं नाव आता आपण पाहतो गावोगावी गल्ली गल्ली बोर्ड लागलेले आहेत, पाट्या लागलेल्या आहेत, नावं लागलेले आहेत, म्हणून लोक विश्वास ठेवतात व हे यांनीच केलं असं काही नाही. आणि आता सध्याचं जर परिस्थिती पाहिली, दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घ्यायची सवय परंपरा सुरू झालेली आहे सगळीकडंच. आपण पार दिल्लीपासून गल्लीपर्यंत जर पाहिलं, कोणाच्या कामात मंजुरी असते तोपर्यंत तो जातो, दुसरा येतो, उद्घाटन भलताच करतो, बोर्ड त्याचे लागतात, योगदान भलत्याच असतं. म्हणून मी त्या नावाला आणि पाट्यांना काही महत्व देत नाही. हा एक खंत निश्चित आहे की आपण पाहिलं की इतिहास बदलला जातोय. मी इतिहास म्हणजे महाराजांचा म्हणत नाही, त्याच्यावर तर आता चालूच आहे वादंग. आजही फडणवीस साहेबांचा आहे पेपरला शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये त्यांनी, पण त्या इतिहासात जायचं नाही. आपल्या पुरता, आपल्या भागापुरता आणि परिसरातला जर पाहिलं तर तिथला इतिहास सुद्धा खूप काही बदलला गेला. ही जुनी पिढी गेल्यानंतर नवीन पिढीला माहिती होणार नाही वस्तुस्थिती काय. जुन्या पिढीला माहिती आहे, आज फक्त बोलून दाखवत नाही लोक, जुन्या पिढीला सगळं माहिती आहे. पण नवीन पिढी, मी जे आज सांगणार आहे, खोटं बोलणार, रेटून बोलणार, माझं बोर्ड माझी कौन्सिल दिसणार, ती पिढी तेच वाचणार, ते म्हणणार हे सुरेंद्र पाटलांनीच केलेलं आहे, माझं झिरो योगदान आहे, फक्त माझ्याकडे अधिकार आहे म्हणून मी माझं फ्लेक्स लावलाय किंवा माझी कौन्सिल लावली, ही वस्तुस्थिती आहे. तर याच्यासाठी सुद्धा नाना बऱ्याचदा विषय झाला की एक नानांचं आत्मचरित्र लिहायचं आहे, त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख येईल आणि ते किमान नवीन पिढीपर्यंत गेलं पाहिजे. जे आज वीस बावीस पंचवीसचे वयाचे मुलं आहेत त्यांना शंकरनाना माहीत नाही, भास्करराव बोराडे माहीत नाही, आप्पा भाऊ खर्डे माहीत नाही, एल आर तात्या माहीत नाही, दादा पाटील खर्डे माहीत नाही, यांचं योगदान मंदिरासाठी काय हे त्यांना माहीत नाही. तर हे सगळा इतिहास कुठंतरी आला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे आणि निश्चित त्यासाठी आपण प्रयत्न करू. कारण आज बोर्ड आणि कौन्सिला भलत्याच लागल्यात आणि त्यांची चूक नाही नवीन पिढीची, ते पाहणार, ते त्यांना खरं वाटणार. परंतु आपण सुद्धा जेवढं होईल तेवढं लोकांपर्यंत हे पोहोचवण्याचं काम केलं, भविष्यातही करू. पण मी सांगितलं की कुठलं नावासाठी आपल्याला काही करायचं नाही. माझी सुद्धा भावना कधीच नाव कुठं यावं अशी नसती, चांगलं काम गावासाठी करावं ही नेहमी भावना असती. स्वर्गीय नाना असतील, स्वर्गीय दादा असतील, अनेक क्षेत्रामध्ये आज तर कोल्हार भगवतीपूरचं वातावरण परिस्थिती जी आहे रोज किमान एकदा तरी उल्लेख होतो की नाना असते तर हे झालं नसतं. गावाला शिस्त राहिली नाही, लोकांचं रोज चर्चेतून येतं, गावाला वळण राहिलं नाही, गावाला धाक राहिला नाही. नानाच्या काळात असं नव्हतं, नाना असतं तर हे झालं नसतं, नाना असतं तर हे फोफवलं नसतं. म्हणजे आज नानांचं महत्व गावाला आजही कळतंय का त्यांचा जो वचक, दरारा, आदरयुक्त धाक जो होता तो आज आपल्याला गावामध्ये दिसत नाही. कोणी काही करतं, ज्याला जसं वाटेल तसं वागतंय, मनमर्जीने करतंय, दादागिरी करतात, कोणी कोणाला ऐकायला तयार नाही. तर नानांसारखं व्यक्तिमत्व होणार नाही. ते काय नाना काय कुठं कानाला काठी नाही मारत नव्हते, पण नानांबद्दल सगळ्या समाजात म्हणजे असा कुठलाच समाज अपवाद नाहीये की नानांना जो मानत नव्हता, नानांचा आदरयुक्त धाक त्याच्यावर नव्हता. म्हणून एक गावाची आपण काय म्हणतो घडी बसलेली होती, ती घडी आता कुठंतरी विस्कळीत झाल्यासारखी वाटते. आणि दरम्यानच्या या वीस पंचवीस तीस वर्षामध्ये राजकारण सुद्धा दिशाहीन झालं आणि पूर्वीचे पुढारी आत्ताचं राजकारण खूप जमीन आसमानाचा फरक आहे. मी काय पर्सनली इथलंच बोलत नाही, संपूर्ण महाराष्ट्राचं जर आपण चित्र पाहिलं तर गल्ली बोळातल्या पुढाऱ्यांसारखे आज राजकारणी भांडतायत, एकामेकाला शिव्या देतात, इतक्या खालच्या थराचे भाषणं करतात. म्हणजे संस्कृती हा प्रकार राहिलेला नाही, आदर सन्मान सन्मान हा प्रकार राहिलेला नाही. पूर्वी एक आमदार जर गावात यायचं म्हटलं तर इतके लोक आमदाराला पाहायला जायचे, कारण एवढं त्याचा रिस्पेक्ट आदर असायचा. आजकाल आपण टीव्हीवर पाहतो आमदार काय, मंत्री काय, खासदार काय, काय भाषा त्यांची, शिवराळ भाषा, गलिच्छ भाषा, खालच्या दर्जाची भाषा, म्हणजे राजकारणाचा दर्जा दर्जा सुद्धा खालावलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये शंकरनानांसारखं व्यक्तिमत्वाची आपल्या कोल्हार भगवतीपूर आणि परिसराला गरज आहे. ते निर्माण होणं एवढं सोपं नाही, त्यासाठी खूप त्याग करावा लागतो, खूप कष्ट करावं लागतात, खूप सोसावं लागतं. तरी पण आमचा नेहमी प्रयत्न असतो की त्यांनी काही जे मार्गदर्शक तत्व नानांनी आम्हाला, आमच्या कुटुंबाला काही जे संस्कार दिले त्याच्यावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि जितकं शक्य होईल तितकं करण्याचा प्रयत्न करतो. मी सुद्धा अनिल असेल, सुनील असेल, मी पर्सनली जरी असेल तर मी नेहमी तुमच्याशी माझा नेहमी संबंध येतो, चर्चा होती. मी कधी राजकारण म्हणून कुठलं काम करत नाही. कोण कोणत्या पार्टीचा आहे, कोण कोणाबरोबर फिरतो, कोण माझ्या विरोधात बोलतो, मी याचा कधी विचार करत नाही. मी नेहमी तो एक आपल्या गावचा आहे, माझे त्याचे चांगले संबंध राहावेत. आज मी राजकारणात आहे, उद्या राहणार नाही. राजकारणातून निवृत्त झालो किंवा राजकारण सोडून जरी दिलं तरी तो माणूस माझ्याबद्दल चांगली भावना ठेवेल. मला निवृत्तीनंतर हे म्हणाल नाही, सुरेंद्र होता तोपर्यंत त्यांनी चांगलं काम केलं, असं तो माझं पाठीमागं नाव घेईल, या भावनेतून मी काम करत असतो. आणि हीच शिकवण मला नानांनी दिली. मी पहिल्यांदा ज्यावेळेस सरपंच झालो दोन हजार पाचला तर माझ्या डोक्यात पण यंग होतो मी त्यावेळेस, मलाही वाटायचं का हा विरोधात फिरला, हा विरोधात फिरला, हा विरोधात फिरला, याचं काम अडवायचं, याला याचं का सापडलं की याला कुठं तरी याची जिरवायची, हे माझे विचार होते. किंबहुना मी भाषणातून सुद्धा काही एकदा काही थोडेसे भडक वक्तव्य करायचो, तर घरी गेल्यानंतर मला नाना सांगायचे, हे असं बोलल्याने काय होतं, लोकांना बरं वाटतं म्हणे ऐकायला, तू एखाद्याला शिव्या दिल्या, वाईट बोलला, लोकांना ऐकायला बरं वाटतं, पण हे बोलून तुझे मतं वाढणार नाही आणि तुझ्याबद्दलचं लोकांचं मतही बदलणार नाही. तू काम असं कर, पहिलं काम विरोधकाचं कर, जो तुझ्या विरोधात फिरला किंवा आपल्या विरोधात फिरला त्याचं काम पहिलं कर, तो तुला उद्या मत देणार नाही म्हणे, त्याची पार्टी जी असेल त्या पार्टीला मतदान करील, पण तू त्याचं जर काम केलं तर तुझ्या विरुद्ध तो जेवढ्या ताकदीनं आज पळतोय पुढच्या वेळेस तो पन्नास टक्के कमी होईल. तर म्हणून नको आपण सुरेंद्राच्या विरोधात एवढं फिरून सुद्धा सुरेंद्र पाटलांनी आपलं काम केलं तर त्याचा विरोध मावळल, तुला मत दिला असं नाही पण किमान विरोध मावळल. त्यामुळं सगळ्यांशी चांगलं वाग, ज्याचं काम आपल्याच्याने शक्य होईल तेवढं करायचा प्रयत्न कर, ते कर, नाही झालं तर गोष्ट वेगळी, परंतु उगाच विरोधक आहे म्हणून त्याची जिरवायचं काम करू नको, याच्यामध्ये अर्थ नाही. आणि हे मी माझ्या मनामध्ये कायमचं कोरलं गेलं, म्हणून मी माझ्या आता जवळपास मला अठरा एकोणीस वर्ष झाले गावापुरतं काम करताना मी कधीही कोणाची जिरवायची म्हणून कुठले काम आजपर्यंत केलेलं नाही. होता होईल तेवढी मदत करण्याचं काम केलं. व्यापाऱ्यांच्या बाबतीत असेल, नानांचा जो वारसा होता तो मी आजही पण बांधाचे भांडणं असतील, नवरा बायकोचे भांडणं असतील, ते चालू ठेवलंय. जे जे माझ्यापर्यंत येतील जेवढं शक्य तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतो. पण आता काळ बदलला, आर्थिकदृष्ट्या सगळे सक्षम झाले, कायद्याचं प्रचंड नॉलेज सगळ्यांना आलंय. पूर्वी पोलिसांना वकिलाला घाबरायचे, मान सन्मान द्यायचे, आता लोक पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्या गसंड्या धरतात, कायद्याचा धाक लोकांना राहिलेला नाही. त्याच्यामुळं ज्याची बाजू रीतसर येतो आमच्याकडे येतो, पण ज्याचं चुकलेलं आहे तो शक्यतो यायचं टाळतो, मग तो कोर्ट कचऱ्या करतो. तर आता हे काळ सगळीकडेच, जमाना सगळीकडेच बदलला. तरी पण आनंदाची बाब एक की, की कोल्हार भगवतीपूरमध्ये अजून सुद्धा मला आशा आहे की जरी थोडंसं चित्र आज बदलल्यासारखं वाटत असलं तर भविष्यात आपण सगळेजण संघटित होऊन जर काम केलं, सगळ्यांना समजून सांगितलं, पक्ष राजकारण बाजूला ठेवून गावाच्या भल्यासाठी एकत्रित जर आलो तर हा बदल होऊ शकतो आणि पूर्वीचं जे कोल्हारमधलं वातावरण आहे ते आपण या ठिकाणी निर्माण करू शकतो. तर मी आपल्या सर्वांना एक विनंती करेल, तुम्ही नेहमीच शंकरनानांच्या कुटुंबावरती खूप भरभरून प्रेम केलेलं आहे, आमच्यावरती केलेलं आहे, असंच प्रेम सदैव तुम्ही आमच्या कुटुंबावर कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण या ठिकाणी आलात, मोठ्या संख्येने आलात, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार व्यक्त करतो. अजित शेठ मोरे आणि त्यांची सर्व टीम हे दरवर्षी जे कष्ट घेतात, यावर्षी पण त्यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी खूप कष्ट घेतलेत, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. असंच स्नेह आपला कायम राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो. परत आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि याच्यात राजकीय कुठलं काय नाही. मी जे बोललोय ते प्रॅक्टिकल इथं जे येते, म्हणजे उगं कुठं एखादी चौकट मारून नको याला असं म्हणला. ही जी खंत आहे इथं कौन्सिल होती, तुम्हाला आठवत असेल, कौन्सिल होती इथं, तर ती काढली गेली. आता यांनी आठवण करून दिली, आम्ही तर सोडून दिला होता तो विषय. असो, तर खूप चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. जे रक्तदाते या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आज आपण दुसरा फॉर्म नेत्रदानाचा सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरले जाणार आहेत. मी तर आवाहन करील, नेत्रदान आणि अवयवदानाचा सुद्धा लोकांनी संकल्प केला पाहिजे. खूप चांगलं दान आहे ते. एखाद्याचा जीव आपल्यामुळे वाचत असेल तर त्याच्या इतका आनंद आपल्याला मिळणार नाही. आणि खरंच मोक्ष प्राप्तीचा मार्ग येतो की आपल्यामुळे एखाद्याला डोळे आले, एखाद्याचं लिव्हर एखाद्याला लिव्हर मिळालं, एखाद्याला हृदय मिळालं आणि त्याचा जीव वाचला तर त्याच्या इतकं पुण्यकर्म कुठलं नाही. तर आपण तसा ज्यांना इच्छा असेल त्यांनी असा संकल्प करावा अशी विनंती करतो आणि परत एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देऊन माझं मनोगत पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शाळेपुरता मर्यादित, पण ज्यांना कोणाला इच्छा असेल तर तेरा तारखेला वक्तृत्व स्पर्धा जिल्हास्तरीय असते. इतके चांगले विद्यार्थी जिल्हाभरातून येतात आणि खरंच ऐकण्यासारखं विषय तर छान असतातच, पण प्रेझेंटेशन सुद्धा खूप छान करतात. तर ज्यांना ज्यांना शक्य त्यांनी तेरा तारखेला सकाळी दहा वाजता, नऊ वाजता, साडेनऊ वाजता रयतमध्ये यावं. मी संजू पाटील एक सांगू इच्छितो, इथं सगळ्याच समाजाचे लोक आहे, मी सांगितलं मागाशी पण रिपीट होतंय माझ्याकडून, परंतु आवर्जून मला सांगावं वाटतं की नानांचं मी लहानपणापासून जे पाहिले, कुठल्याही समाजाचा माणूस येऊ, कुठल्याही जाती धर्माचा माणूस येऊ, प्रत्येकाशी नानाचं इतकं आपुलकीचं प्रेमाचं <coughs> नातं होतं. नानांकडे आलेल्या माणसाला असं परक्या ठिकाणी किंवा लय मोठ्या माणसाकडे आपण आलो, पुढाऱ्याकडे आलो असं कधीच वाटलं नाही. महिला असतील, गोरगरीब पुरुष मंडळी असेल, एकदम हक्काचं घर घर असल्यासारखं लोक आमच्या घरात नेहमी यायचे. नाना घरात असले नसले विचारायसाठी पूर्ण घरात फिरणार, नाना कुठे आहे, म्हणजे असं लाजले नाही कधी का कसं आपण घरात जावं. चहा नानांची सवय होती, आलेला प्रत्येक माणूस हा चहा पिऊनच जाणार. नुसतं कोणाला मी सांगितलं कडीत वगैरे जे गाव आहेत तिकडचे दहा बारा हे पूर्वीच रा आपल्या तालुक्यात होते, त्या लोकांचे सुद्धा एवढे नानांचे <coughs> घनिष्ठ संबंध होते की असं व्यक्तिमत्व होणार नाही.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.